Hello guys, welcome back to my new vlog. Guys, आजच्या व्लॉगची सुरुवात मी आमच्या MBA बिल्डिंगमधून केली आहे, जिथे की मी माझी डिग्री कंप्लीट केली. मी आज घरी जाणार आहे गाईज, म्हणून लास्ट टायमिंगला मी आलो आहे आमच्या बिल्डिंगमध्ये. तसं मी मागचे 2-3 दिवस रोज येतो इथं आणि काहीच व्हिडिओ काढला नाही. जस्ट सायलेन्स इथं फिरत असतोय सगळ्या बाजूने, कारण इथे एवढ्या आठवणी झाल्या त्यांना. मला इथल्या प्रत्येक प्रत्येक कानाकोपऱ्यात बघितलं माझी एक आठवण आठवते. त्या स्टेजवर परफॉर्म केलता, नंतर तिथं इव्हेंट केलता, नंतर आम्ही एकदा सगळे इथं बसलेलो. आम्ही इथल्या सगळ्या कानाकोपऱ्यात बसून गप्पा मारले, त्या खूप आठवणी येत्या. आणि आज मी संजय घोडावत युनिव्हर्सिटी सोडून जाणार आहे. आज रविवार आहे म्हणून बिल्डिंगमध्ये कोण नाही. 3 वर्ष गाईज कशी गेली समजलं पण नाही. किती आठवणी आहेत याच्यामध्ये, प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये आठवण आहेत. आता स्टेजवर पण मी परफॉर्म केलं एकदा. Bye bye faculty of management, I am going to my village now. अजून बॅग पॅक करायचे त्या गाईज, आणि मला घरी जायचंय म्हणून आनंद पण आहे. इथून चाललोय म्हणून थोडं दुःख पण आहे, पण घरी जाणार आहे म्हणून आनंद पण आहे. सगळे हॉस्टेल आहेत लाईनीने. माझ्या रूम मध्ये पोहोचलोय आणि सगळे कपडे आता पॅक करायला लागलोय. फायनली सूरज भाऊ आले तर नेण्यासाठी. त्यांचं काम होतं, काम सगळं झालं. आता मला वाटतं 10 वाजले त्या आणि सूरज भाऊ आले तर, आणि मी म्हणलं चला हॉस्टेलवर जाऊया, मी लास्ट टाइम आहे आता, हॉस्टेल पण बघतेत माझं. चला मग दाखवतो माझी रूम तुम्हाला. सूरज भाऊ आलेत आता आमच्या हॉस्टेलमध्ये आणि पहिल्यांदाच आलेत. मग आता सूरज भाऊची एंट्री होणार आहे हॉस्टेलमध्ये. चला तुम्ही पुढे चला, मान तुम्हाला रूम दाखवतो यांना. कोण खाली पडलं तर इथं पडते, डायरेक्ट पडत नाही, जाळीवर पडते. कसं वाटले बिल्डिंग तुम्हाला?
पहिल्यांदा आलोय.
मस्त आहे. तुम्हाला कसे वाटले?
एक नंबर.
चला मग आता रूम दाखवतो माझी, तिथंच आहे पुढं. सूरज भाऊ आले तर आमच्या रूम मध्ये पहिल्यांदा. झालं माझं लास्ट, ही पॅक करून ठेवलंय बॅग. तर मग जाऊया. कशी वाटली रूम तुम्हाला?
मस्त वाटले.
तुम्हाला?
सगळे कॉलेज.
हा.
योग मिळाला.
संपला आता माझं लास्ट. एकदा तर आला तुम्ही. इथं बाथरूम आहे. आता बॅग घेतो आणि माझा लास्ट टाइम आता मी चाललो, आता मी नाही येणार वापस, कारण कंप्लीट झाली डिग्री. चला आता बॅगा घेऊया आणि जाऊया खाली. जाऊया आता आपल्या आटपाडीला. 10 वाजले तर मला वाटते 12 12:30 वाजेपर्यंत पोहोचतो. 12:30 वाजेपर्यंत.
हा, 12:30.
आता आटपाडीत पोहोचते 2 तासामध्ये. सूरज भाऊ, कसं वाटलं तुम्हाला हॉस्टेल?
हॉस्टेल मस्त आहे एकदम, म्हणजे हॉटेल कसं असतं त्या टाईपमध्ये.
3 वर्ष इथं राहिलो, आता आटपाडीला.
फॅसिलिटीज भरपूर छान आहे.
गेट पास हां देत. चला गाईज, निघालो आम्ही आता. झालं आमचं कॉलेज लाईफ, आत्ता लागूया काय तर कामाला. फायनली आता घरी पोहोचलोय. 1 वाजले ते आता आणि एकदम निवांत आलो रिलॅक्समध्ये. मध्ये थांबलेलो पण थोडं खाण्यासाठी, म्हणून वेळ झाला guys. Thank you so much Suraj भाऊ. आणि झोप लागले भरपूर. सूरज भाऊ तर आज सकाळपासून बिझी होतं, म्हणून त्यांना पण झोप भरपूर लागले. चला मग, गुड नाईट, बाय. सामान काढतो आता, सामान काढूया डिकीतलं. घरी पोहोचलोय माझ्या मम्मी बसे. रात्री 1 वाजता मम्मीनं आमचं स्वागत केलंय. सॉरी मम्मी, झोप मोड केली म्हणून. पप्पाची काही झोप मोड करत नाही आता. Thank you so much for watching my vlog. Bye bye. मम्मीकडे आलो मी आता.